ॐ श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती कुलस्वामिनी देवताभ्यो नमः. मुरली मनोहर की जय. विराट स्वरूपिणे भगवान नारायणाय नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्व भाविकांना माझा नमस्कार. भाविक हो, पितृऋण हा भाग आपण क्रमाक्रमाने बघतो आहोत. पहिल्या भागात पितृऋण म्हणजे काय हे आपण बघितलं. त्यानंतरच्या भागात आपण कुलस्वामिनीची सेवा का आवश्यक आहे हे बघितलं. या सगळ्या भागाची थोडक्यात आवृत्ती आपण करूया. आपल्या पूर्वजांसाठी जे काही करायचंय पुण्यकर्म, कारण हे पुण्यकर्म करून त्यांना अर्पण केल्याशिवाय त्यांची मुक्ती होत नसते आणि त्यांना मुक्ती झाल्याशिवाय आपल्या जीवनात त्यांचे आशीर्वाद मिळत नसतात. हे आशीर्वाद मिळाल्याशिवाय आपल्या जीवनात आपल्याला इच्छित असलेली सुखप्राप्ती होत नसते. पितृऋणाचा व्यापक विचार आपण केला पाहिजे म्हणून हे बोलण्याचा मी प्रयत्न करतोय. आपण बघितलं की कुलस्वामिनीची कृपा ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे कुलदैवत ही एक संकल्पना लक्षात घ्या. पितरांसाठी पुण्य कर्म करताना त्या पुण्यकर्माचं संरक्षण व्हावं आणि ते आपल्या पितरांपर्यंत पोचावं यासाठी कुलस्वामिनी आणि कुलदैवत आपल्याला मदत करत असतात. कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांना ऋणी दैवत असं म्हणतात. आता ऋणी दैवत ही संकल्पना लक्षात घ्या. आपल्या पूर्वजांनी अनेक पिढ्यांपासून ज्या दैवतांची सेवा केली आहे आणि सेवा करताना माझ्या कुळाचा सांभाळ कर असं त्यांनी वरदान मागितलेलं असतं. म्हणून या देवता त्यांच्या कुळाला म्हणजे आपल्याला सांभाळत असतात, आपलं संरक्षण करत असतात. कुलदैवत आपल्या भक्ताच्या कुळाचा कधीही त्याला संकटात पडू देत नाही किंवा त्याच्यावर अन्याय कधीही करत नाही. याचं एक छोटंसं उदाहरण बघा. भक्त प्रल्हादासाठी भगवान नारायणांनी नृसिंह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपूच्या त्रासातून त्याचं संरक्षण केलं. त्यावेळी प्रल्हादाने वरदान मागितलं की हे प्रभो, आपण माझ्या कुळाचा देखील सांभाळ करा. त्यावेळी नारायणांनी प्रल्हादाला शब्द दिला की तुझ्या कुळावर माझी अखंड कृपा असेल. त्यानंतर प्रल्हादाचा मुलगा पुरोचन आणि त्याचा मुलगा राजा बली, या बली राजाने इंद्रपद प्राप्त होण्यासाठी 100 यज्ञ करण्याचा संकल्प केला. त्याचे 99 यज्ञ पूर्ण झाल्यावर इंद्राला मोठी चिंता लागून राहिली. इंद्राने भगवान नारायणांना विनंती केली की तो असुर आहे, त्याने स्वर्गाचं राज्य घेतलं तर हे योग्य ठरणार नाही, आपण त्याचा नाश करा. त्यावेळी भगवंतांनी इंद्राला आठवण करून दिली की मी भक्त प्रल्हादाला वचन दिलंय म्हणून मी त्याला मारू शकणार नाही, उलट त्याचं कल्याण कसं होईल हा विचार मला केला पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की वामन अवतारात इंद्राचंही संरक्षण देवाने केलं, पण बलिराजाला पाताळामध्ये इंद्रा एवढं ऐश्वर देऊन आणि दरवर्षी त्याचं द्वारपाल होण्याचं देखील कबूल केलं. अशा रीतीने कुलदैवत हे आपल्या संरक्षणासाठी, आलेले संकट निवारण करण्यासाठी सदैव तत्पर असतं. आणि म्हणून आपण कुलस्वामिनीप्रमाणे कुलदैवताची सेवा ही अत्यंत श्रद्धेने आणि विधिवत केली पाहिजे. असं आपल्याला आढळतं की लोक सांगतात, आमच्या आजोबांनी सेवा केली, पणजोबांनी केली, वडिलांनी टाकून दिली, आमच्याकडे तर वेळच नाही, त्याच्यामुळे ती सेवा बंद पडली. लक्षात घ्या, ज्या ज्या पिढ्यांनी सेवा केली त्या सुखात राहिल्या आणि मृत्यूनंतरही त्यांना पुण्यलोक प्राप्त झाले. प्रत्येक गोष्टीचा संदर्भ हा मृत्यूनंतरच्या जीवनाशी असतो हे आपण विसरून जातो. देवाने संपत्ती दिली, इच्छा पूर्ण केल्या म्हणजे देवाची कृपा झाली असं नाही आहे. तर मृत्यूनंतर तुम्हाला चांगला लोक मिळणं हे देखील त्या कृपेमध्ये अंतर्भूत असतं. अशा प्रकारची कृपा कुलदैवताकडून आपल्यावर होत असते. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी ज्या देवतांची सेवा केली आहे ती सेवा आपण कुठलंही कारण न सांगता विधिवत केली पाहिजे. आपला कुलदैवतामध्ये आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी खंडेरावांचं नवरात्र असतं, मल्हारी मार्तंडांचं व्रत असतं. बऱ्याच लोकांकडे पूर्वापारची पूजा चालू असलेली मंदिरं असतात. त्या मंदिर कृष्णाचं असेल, विष्णूचं असेल, गणपतीचं असेल, रामाचं असेल. आपल्या पूर्वजांनी या मंदिरांमध्ये त्या त्या देवतांची आवडीने आणि श्रद्धेने सेवा केलेली असते. पण ही लोकं निघून गेल्यानंतर आपण आपल्या कारण परंपरेने सांगतो की मला वेळ नाही आहे, आम्ही आता नोकरीला आहोत, आमचं जमत नाही वगैरे वगैरे. असं करून हळूहळू त्या मंदिराची, देवस्थानाची सेवा आपण टाळून देतो. आम्ही बाहेरगावी असतो, गावात आमचा एक भाऊ आहे, तो सेवा करतो, आम्हाला त्याची काही गरज नाही होते सेवा एकाकडून, असं म्हणून आपण त्या देवतांच्या संरक्षक कवचातून बाहेर पडतो आणि मोकळं झालो बा मी त्या रूढीतून असं म्हणून आनंदित होतो. पण खऱ्या अर्थाने आपण त्या देवतेच्या कृपेपासून वंचित होतो, हा विचार आपण केला पाहिजे. देवळांची, देवतांची पूजा करताना अगदी सगळीकडे बघा तुम्ही, आज देवालयाची प्रगती याचा अर्थ फक्त आर्थिक प्रगती असा केला जातो. मंदिराची पूजा करणे म्हणजे त्या देवतेचं तेज, त्या देवतेच्या चितशक्तीच्या लहरी त्या मंदिरामध्ये निर्माण करणे हेच त्या मंदिराची किंवा त्या देवतेची खरी सेवा असते. समाजातील लोक मंदिरामध्ये मनशांती मिळवण्यासाठी येतात. दुःखात पोळलेले लोक शांतता मिळवण्यासाठी मंदिरात येतात आणि मंदिरामध्ये त्या देवतेच्या चितीकणांची कृपा आपल्यावर व्हावी, तिथे गेल्यावर शांतता मिळावी असा लोकांचा एक आग्रह असतो. पण <clears throat> असं आढळतं की मंदिरात गेल्यानंतर फक्त झकपक, लाइटिंग, मोठमोठ्या वास्तू, मंगल कार्यालय वगैरे वगैरे दिसतात, पण जे चैतन्य हवंय ते जर नसलं तर त्या नुसत्या पोकळ डामडौलाला काही महत्त्व नसतो. जे मंदिरात सेवा करतायत त्यांनी देवतेचं चैतन्य कायम राहील अशा रीतीने सेवा त्याची केली गेली पाहिजे. तसं घडताना दिसत नाही. या देवतांकडून जे आशीर्वाद मिळतात ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे.
मंदिराचा गल्ला किती येतो आणि मंदिराला संपत्ती किती आणि दागदागिने किती आले यावर त्या देवतेचं श्रेष्ठत्व ठरत नसतं. <clears throat> जर मंदिरात गेल्यानंतर मनशांती मिळते का हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मनशांती मिळणं <clears throat> हे त्या पूजा करणाऱ्याच्या सात्विकतेवर किंवा त्याने पूजा करताना जी विधिवत पद्धतीने पूजा केली आहे, त्याची जी पूजा करण्याविषयी श्रद्धा आहे त्यावर अवलंबून असतं. असं म्हणतात, अर्चकस्य प्रभावेण शीला भवती शंकर. परमेश्वर सगळीकडे व्याप्त आहे, तो मंदिरातच आहे, बाहेर नाही अशातला भाग नाही, पण त्यातलं देवत्व प्रकट करण्यासाठी आपली भक्ती महत्त्वाची असते. मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि अर्जुन. भगवान म्हणतात की माझे भक्त आतुरतेने माझं गायन करत असतात, माझी आठवण करत असतात, त्याच ठिकाणी मी असतो. अशा या दैवतांची सेवा जर विधिवत झाली तर त्या पूजा करणाऱ्याच्या सगळ्या पूर्वजांचा उद्धार होतो. त्याचं पुढच्या येणाऱ्या भावी पिढ्या ज्या आहेत त्यासुद्धा अत्यंत संस्कारित असतात आणि त्याचा देखील संपूर्ण जीवन चारी पुरुषार्थ म्हणतो आपण, ते सगळे त्याला प्राप्त होऊन मृत्यूनंतर त्याला चांगला लोक प्राप्त होतो. म्हणून पूर्वजांच्या पितरांच्या समाधानासाठी, त्यांना पुढची गती मिळण्यासाठी आपण ज्या ज्या कुलदैवतांची घराण्यात सेवा झाली आहे त्यांची सेवा श्रद्धेने केली पाहिजे. आज या प्रकारात यांत्रिकपणा आलेला आहे. पूर्वजांनी असं केलं तेवढं कृती करायच्या, पण मन किंवा श्रद्धा त्या ठिकाणी नसते आणि त्यामुळे त्या लोकांना देखील दुःख भोगावे लागत असतं. देवस्थानांप्रमाणे बऱ्याच घराण्यांमध्ये अशी परिस्थिती असते की तुमचे त्यांचे पूर्वज मोठे भक्त असतात, गुरुसेवक असतात आणि आपल्या भक्तीद्वारे, आचरणाद्वारे भरपूर पुण्याई करून त्यांना पुढचा लोक प्राप्त झालेला असतो. पण त्या पुढे पुन्हा जाण्यासाठी त्यांची पुण्याई थोडीफार अपुरी पडली असेल, म्हणून त्यांची इच्छा असते की आमच्या वंशजांनी पुण्याई करावी आणि त्याचा भाग आपल्याला अर्पण करावा. हा प्रकार त्या पूर्वजांना सद्गती मिळण्यासाठी, पुढचा मार्ग मिळण्यासाठी वंशजांनी पुण्याई करणं हे वंशज विसरून जातात. पितृदोषातून मुक्त होणे याचा अगदी सोपा अर्थ काढतो आपण. श्राद्ध करणे, एक पितर जेवू घालणे आणि जास्त जर ब्राह्मणांनी मनात भूत घातलं तर फक्त नारायण नागबली करून येणे, म्हणजे आपण सुटलो पितरांच्या तडाख्यातून, असा एक अर्थ आपण मनात काढलेला आहे. पण हे चुकीचं आहे. पितरांना पुढची गती मिळण्यासाठी आपल्या वंशजांनी केलेल्या पुण्याईवर त्यांचा अधिकार असतो आणि ते पुण्य वंशजांनी करावं यासाठी ते वंशजांना प्रेरित करत असतात आणि ते प्रेरणा देताना दुःख प्राप्ती होते. त्या दुःख प्राप्तीनंतर आपण ज्योतिषाकडे जातो, त्यावेळी कळतं की तुमच्या पितरांना तुमच्याकडून पुण्याची आवश्यकता आहे. म्हणजे वंशज टोचल्याशिवाय किंवा दुःख दिल्याशिवाय पितरांचा उद्धार करायला तयार होत नाही. ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. ज्या ज्या घराण्यामध्ये असे भक्त निर्माण झाले त्यांच्या पूर्वजांनी जी काही पुण्याई केली त्या पुण्याईमध्ये पुढे येणाऱ्या वंशजांनी भर घातली पाहिजे आणि आपण पुण्याई करून ते आपल्या आदरणीय पूर्वजांना अर्पण केले पाहिजे. हे जोवर होत नाही. आता मला असे अनेक अनुभव आले की आमचे पूर्वज संन्यासी झाले होते, गुरूंकडे होते, पण मग ते घरातून निघून गेले. घरातल्या लोकांनी त्यांचा काहीच विचार केला नाही. त्यांची समाधी असेल कुठेतरी, आम्हाला काही माहीत नाही, असं जे सांगतात त्यांच्यावर त्या निघून गेलेल्या पूर्वजांचा फार मोठा कोप होतो आणि त्या कोपामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक अडथळे येतात.
आपण आपल्या पिढ्यांचा इतिहास बघून कोणते पूर्वज आपले पुण्य इच्छितात हे लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वजांची एखादी समाधी असेल, कुठेतरी मंदिर असेल, तर त्याची आपण आदराने उपासना केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. या सेवेमुळे ते पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. असं बऱ्याच ठिकाणी घडतं की आमचे पूर्वज हे फार मोठे संत होते आणि आम्हाला त्यांचं काही करायची गरज नाही, त्यांना तर मुक्ती मिळाली आहे. या ठिकाणी आता असं घडतं की जे मुक्तिप्रत गेले, जे सद्गुरू पदवीपर्यंत गेलेले, त्यांना तुमच्या पुण्याची आवश्यकता नाही आहे, पण तुम्हाला त्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता असते. त्यांच्या अंगी फार मोठं सामर्थ्य आहे, ते सर्वांचा उद्धार करू शकतात आणि आपल्या घराण्याचा उद्धार करण्यासाठी ते अत्यंत उत्सुक असतात. पण असं लक्षात येतं की पुढे ज्या पिढ्या येतात त्या अगदी निरुत्साहाने किंवा अश्रद्धपणे त्यांच्यावर विश्वास न ठेवता, त्यांची सेवा न करता, फक्त असेल त्या समाधीची पूजा करणे वगैरे या पद्धतीने त्यांची सेवा करत असतात. त्यांच्याविषयी असलेली श्रद्धा त्यांना जाणून घेणे, त्यांची उपासना करणे, ते ज्या देवतेची उपासना करत होते त्या देवतेलाही प्रसन्न करणे, हे अशा सत्पुरुषांच्या वंशातील लोकांनी केलं पाहिजे. असं घडत नाही. म्हणून ते वंशज अनेक प्रकारच्या अडचणी भोगत असतात. असं समजा की एखादा दरिद्री व्यक्ती घरात दारिद्र्य नाहीसे करण्याचा उपाय विचार करत बसलाय. माऊलींनी ज्ञानेश्वरीत सुंदर उदाहरण दिलंय की लोखंडाच्या पेटीत त्याच्या पूर्वजांनी परीस ठेवलेला आहे, पण तो कागदात बांधलेला असल्यामुळे, पिशवीत ठेवलेला असल्यामुळे त्याचा स्पर्श लोखंडाच्या पेटीला होत नाही आणि तिचं सोन्यात रूपांतर होत नाही आहे. त्या पेटीवर बसून त्यांचा वंशज आपलं दुःख दूर करण्यासाठी चिंता करत बसलाय.
त्याने जर ती पेटी उघडली आणि ती पिशवी सोडली किंवा कागदाची पुडी सोडली तरच त्याला तो पारसमणी मिळणार आहे, परीस मिळणार आहे. आणि तो परीस एकदा हाती लागली की सगळीकडे सोनंच सोनं होणार आहे. पण त्याला ती बुद्धी होत नाही. तसं ज्या घराण्यात सत्पुरुष निर्माण झाले त्यांच्या जो प्रचंड प्रचंड अशी साधनेची पुण्याई आहे, पण तुम्ही विधिवत त्यांच्यापर्यंत गेल्याशिवाय, उपासना त्यांची न केल्याशिवाय ते तुम्हाला त्यातली पुण्याई देऊ शकत नाही. ज्यावेळी असं घडतं की पूर्वज एक सत्पुरुष येऊन गेले आणि त्यांच्या घराण्यामध्ये अत्यंत त्रासदायक परिस्थिती आहे, त्यांच्या घराण्यामध्ये संपत्ती भरपूर असली तरी प्रत्येकाच्या जीवनात न्यूनता आहे आणि त्याला आपल्या कल्याणाचा मार्ग, अध्यात्माचा मार्ग मिळत नाही आहे, असं ज्यावेळी बघितलं जातं त्यावेळी खूप आश्चर्य वाटतं आणि वाईट वाटतं त्या वंशजांचं की तुमच्या घरामध्ये एवढे सत्पुरुष होऊन गेले पण तुम्ही अश्रद्ध आहात, त्यांची सेवा करत नाही, त्यांची कृपा प्राप्त करत नाही आहे. बघा, हिंदू धर्मात मग ते नाथ संप्रदाय असो, भक्तिमार्गाचे संप्रदाय असो, असं घडत असतं की काही पुण्यवान आत्मे जन्माला येतात, इथे भगवंताची सेवा करून स्वतःचा उद्धार करून घेतात आणि पुढच्या वंशजांसाठी देवाकडे मागणी मागतात. पण पुढे येणारे वंशज हे आपल्या पूर्वजांची सेवा करत नाही. त्याच्यामुळे या आध्यात्मिक ठेव्यापासून, आध्यात्मिक संपत्तीपासून ते वंचितच राहतात. हे असं घडू नये यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असलं पाहिजे. आपलं जीवन महत्त्वाचं आहे, धावपळीचं आहे, अशी नुसती कारणं सांगून उपयोग नाही. तुमचं खरं कार्य हे पुण्याई प्राप्त करणं आहे. तुम्ही नोकरी करतात, व्यवसाय करतात, ते फक्त नश्वर संपत्ती प्राप्त करण्यासाठी, पण आध्यात्मिक संपत्ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही वेळ दिलाच पाहिजे. त्या ठिकाणी श्रद्धा असलीच पाहिजे, तरच या गोष्टी तुम्हालाही प्राप्त होतील, तुमच्या पूर्वजांनाही त्यापासून आनंद मिळेल. हे सगळं आपण का केलं पाहिजे लक्षात घ्या.
हे आपल्याला का कळत नाही की आपण मृत्यू आणि मृत्यूनंतरचं जीवन याविषयी काही माहिती आपल्याला नसते. म्हणून पुढच्या भागामध्ये शरीराची रचना, मृत्यू, मृत्यू म्हणजे काय आणि मृत्यूनंतरची गती कशी असते या आत्म्याची, हे आपण क्रमाक्रमाने बघणार आहोत. पितृऋण हा आपल्या जीवनाला व्यापून राहिलेला फार मोठा भाग आहे. आपण गांभीर्याने त्याकडे बघितलं पाहिजे. अनेक ग्रंथ उपलब्ध आहेत, त्यांचं आपण वाचन केलं पाहिजे. त्यातून स्वतःच्या जीवनासाठी काहीतरी घेतलं पाहिजे. त्यात थोडीशी मदत व्हावी म्हणून मी हे आपणाशी बोलतोय. याचा विस्तृत भाग अनेक ग्रंथांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. पितृऋणातून मुक्त झाल्याशिवाय तुमच्या जन्मपत्रिकेतले ग्रह शुभफल देत नाही आणि तुम्हाला इच्छित भौतिक ऐश्वर्यही प्राप्त होत नाही, मानसिक समाधानही प्राप्त होत नाही. हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून क्रमाक्रमाने आतापर्यंत याचे 3 एपिसोड पूर्वी झाले, हा चौथा भाग आहे. आपण क्रमाक्रमाने हे लक्षात घेऊया, त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करूया, तरच आपल्या जीवनात खरा आनंद प्राप्त होणार आहे. आता पुढच्या भागात मृत्यू, शरीराची रचना याविषयी आपण बोलणार आहोत. सध्या आता तुर्तास याच ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपणास विनंती की आपण मुरलीधर सेवा मंडळ ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले जे अभिप्राय असतील ते देखील मला कळवा. मी तुमच्यातलाच एक आहे. आपल्याला फक्त विचारांचं आदानप्रदान करायचं आहे, म्हणून आपले अभिप्राय, आपल्या शंका विचारताना काही संकोच बाळगू नका. आता याच ठिकाणी थांबतो. ओ.